नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रवासातला टाइमपास पदार्थ, उपवासाला अगदी आवर्जून पाहिजे असे कुरकुरीत घरच्या घरी केळ्याचे वेफर कसे बनवायचे ही आज आपण रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी कच्ची केळी घेतली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याची आपण आता सालं काढून घेऊ. अशी सालं काढून घ्यायची केळ्याची. अशी ही केळी सोलून घ्यायची. इकडे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आधीच मी तेल गरम करायला ठेवले होते. आता वेफर किसणीच्या साहाय्याने आपण केळ्याचे वेफर तयार करून घेऊ. हे असे हे किसणीच्या साहाय्याने वेफर करायचे, असे हे तळून घ्यायचे. इकडे मी हळद आणि मिठाचं पाणी केलं आहे, ते आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा सोडू. जर तुम्ही उपवासाला हे वेफर करत असाल तर हळद घालू नका, हळद उपवासाला शक्यतो चालत नाही. असे हे आपले वेफर्स 5 ते 10 मिनिटात तयार होतात. चला, माझी ही कुरकुरीत केळ्यांच्या वेफरची रेसिपी आवडल्यास आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.